तुटलेलं मन. तू वांज आहेस स्वरा. तुझ्यामुळेच या घराचं भविष्य अंधारात गेलंय. कमलाताईंचा आवाज वीज कडाडल्यासारखा संपूर्ण वाड्यात घुमला. दुपारचं अंगण शांत होतं, पण हे एका वाक्याने वातावरण तंग झालं. स्वरा हातातील पळी घेऊन जेवण वाढत होती. थरथरत्या हातातून थाळी घसरली. भात जमिनीवर सांडला. डोळ्यांसमोर धूसर झालं. वांझ, वांझ हा शब्द तिच्या कानात घुमत राहिला. अद्वय, तिचा नवरा, आतून पळत आला. आई, असं बोलतात तुम्ही? स्वराच्या डोळ्यांतून अश्रू आले. कमलाताईंच्याही डोळ्यांत अश्रू होते, पण ओठांवर कडवटपणा होता. खरं तर मला लोकांच्या टोमण्यांनी कंटाळा आला आहे. माझ्या आयुष्यात जर नातवाचं सुख मिळालं नाही, तर मला जगण्याचा काय अर्थ? विठ्ठलराव मात्र शांत बसले होते. त्यांचा आवाज नेहमीच मवाळ असायचा, पण आज तेही गप्प राहिले. काय बोलावं तेच त्यांना सुचत नव्हतं. स्वरा निःशब्द उभी राहिली. तिच्या छातीत जणू कुणीतरी खंजीर खुपसला होता, इतक्या तिच्या भावना दुखावल्या गेल्या होत्या. रात्र झाली. घरातील सर्वजण झोपले होते, पण स्वराचे काही डोळे लागत नव्हते. ती कुशीवर कुशी बदलत होती. तिच्या मनात सतत आई-सासूबाईंचे शब्द घुमत होते. अद्वय, तिने हलक्या आवाजात नवऱ्याला हाक मारली. तो तिच्याकडे वळला. तू दोषी नाहीस स्वरा. मी आहे तुझ्यासोबत. काळजी करू नकोस. स्वरा रडत म्हणाली, किती दिवस तू सोबत देशील? समाजाचं ओझं किती दिवस पेलशील? अद्वयने तिचा हात धरला. आयुष्यभर. माझ्यासाठी तू माझं जग आहेस. पण स्वराच्या मनात शंकेचं वादळ थांबत नव्हतं. दुसऱ्या दिवशी स्वरा पाणी आणायला गेली. शेजारच्या बायका गप्पा मारत बसल्या होत्या. कमलाताईंच्या घरात दिवा पेटला नाही अजून. अद्वयने जर दुसरं लग्न केलं तर वर्षभरात घर भरून जाईल. स्वराच्या कानावर हे शब्द आदळले. ती घाईघाईने हंडा भरून घरी आली. अंगणात कमलाताई देवासमोर पुटपुटत होत्या. देवा, आता म्हातारपणात तरी नातवाचं तोंड दाखव रे बाबा. स्वराचं मन हळवं झालं. अद्वय तिला परत डॉक्टरांकडे घेऊन आला. सर्व तपासण्या झाल्या. महागडे उपचार करण्यात आले. अनेक देवांना नवस केले. देवळं, सर्व काही झालं. डॉक्टर शेवटी म्हणाले, गर्भधारणा होण्याची शक्यता खूपच कमी आहे. त्या क्षणी स्वराच्या हातातून रिपोर्ट घसरला. म्हणजे माझं आयुष्य अपूर्णच राहणार? मी कधीच आई होऊ शकणार नाही का? अद्वयने तिचा हात धरला आणि आतून तोही तुटला होता. एका संध्याकाळी कमलाताई अद्वयसमोर बसल्या. बाळा, आयुष्य थांबत नाही. दुसऱ्या लग्नाचा विचार कर. नातवाचं तोंड बघून मरावं एवढीच शेवटची इच्छा आहे. तेव्हा अद्वय संतापून उठला.
आई, असा विषय पुन्हा कधी काढू नकोस. माझ्यासाठी स्वरा सर्वस्व आहे. मी तिचं मन दुखवू शकत नाही आणि दुसऱ्या लग्नाचा विचारही मी कधी करू शकत नाही. दाराआडून सगळं ऐकणारी स्वरा रडत बसली. तो माझ्यासाठी लढतोय, पण किती काळ? त्या रात्री स्वरा देवासमोर बसली. देवा, जर मला आई व्हायचं नसेल तर मला जगायलाही का ठेवतोयस? मला जगण्याची इच्छाच नाही, असं ती म्हणत होती तेव्हा तिथे अद्वय आला. अद्वयने तिचा हात धरला. स्वरा, हार मानू नकोस. आपण यातून मार्ग शोधू. पण तिच्या मनात खोलवर अंधारच होता. घरातील वातावरणाला व समाजाच्या मिळणाऱ्या टोमण्यांना ती पुरती वैतागली होती. यातून एक उपाय अद्वयला सुचला. काही दिवसांनी अद्वय तिला म्हणाला, स्वरा, आपण मूल दत्तक घेऊ शकतो. आई होण्यासाठी फक्त जन्म द्यावा लागतो असं नाही. यासाठी घरातील तयार होतील का? पण त्या दोघांनी अद्वयच्या आई-वडिलांना समजावलं. नंतर ते दोघं अनाथ आश्रमात गेले. तिथे अनेक मुलं खेळत होती. एक लहान मुलगा धावत आला. स्वराच्या कुशीत शिरला. आत्या, मला घरी नेशील का? कारण आदल्याच दिवशी त्याच्या बहिणीला कोणीतरी दत्तक नेले होते. बहिणीच्या जाण्याने तोही एकटा पडला होता. स्वराच्या डोळ्यातून अश्रू वाहू लागले. तिच्या मनात पहिल्यांदाच मातृत्व फुललं. तिने त्या मुलाला घट्ट कवटाळलं. आज पहिल्यांदाच तिच्या मातृत्वाची कमी पूर्ण झाली होती. त्या मुलाचं नाव होतं आरव. कायदेशीर प्रक्रिया पूर्ण झाली आणि आरव त्यांच्या घरात आला. पहिल्याच दिवशी त्याने कमलाताईंना आजी म्हटलं. त्या आरवकडे बघून हसल्या आणि रडल्यासुद्धा. आणि त्यांचं मन आजी म्हणून घ्यायला आसुसलेलं होतं. पहिल्यांदाच घरात मुक्तपणे हसण्याचा आवाज घुमला. स्वरा त्याला घट्ट कवटाळून म्हणाली, हा माझा मुलगा आहे. शेजाऱ्यांनीही पुन्हा कुजबूज केली. दत्तक मुलगा आहे, खरं तर नातं नाही, पण आरवच्या गोड बोलण्याने, हसण्याने सर्वांचीच मनं जिंकली होती. त्याच्या गोड खोड्या, निरागस हास्यामुळे हळूहळू सर्वांच्या मनात त्याच्याबद्दल माया, प्रेम वाढलं. आता कमलाताई अभिमानाने सांगू लागल्या, हो, हा दत्तक आहे, पण माझ्या काळजाचा तुकडा आहे. माझाच नातू आहे. काही वर्षांनी आरव शाळेत गेला. त्याच्या हातातील बॅग पाहून स्वरा आनंदाने डोळे पुसत होती. अद्वयने तिच्या खांद्यावर हात ठेवला. पाहिलंस, तुझ्या कुशीतलं अपूर्णपण आता पूर्ण झालं आहे. स्वरा हसत म्हणाली, आईपण म्हणजे फक्त जन्म देणं नाही. आईपण म्हणजे प्रेम, त्याग, काळजी आणि समर्पण असतं. ज्या आयुष्याला वांझ असा शिक्कामोर्तब झाला होता, त्याच आयुष्याला आता आरवच्या आवाजाने रंग मिळाले होते. तुटलेलं मन पुन्हा एकदा जुळून आलं होतं आणि यावेळी अधिक सुंदरपणे जुळलं. व्हिडिओमधील कथा आवडली असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.